हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. उद्या पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. सकाळी दहा वाजून तीन मिनिटांनंतर आर्द्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. सायंकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो इष्टीकरण आहे. सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनंतर बहुकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. त्या राशींच्या जातकांना ही साडेसाती कशी जाणार आहे, शुभ जाणार आहे का अशुभ जाणार आहे, यासाठी आपल्याला आपली जन्मकुंडली घेऊन चांगल्या ज्योतिषाकडे जावे लागेल. तो आपल्याला समजावून सांगेल की आपली ही साडेसाती शुभ आहे का अशुभ. अशुभ असेल तरच आपल्याला शनिदेवतेसंबंधी धार्मिक सेवा करावी लागेल. शुभ असताना काही गरज करण्याची नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एक मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहांमध्ये सध्या शनी हा तेरा जुलैपासून वक्री झालेला आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्रीच असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देणार आहे हे देखील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे.
हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवांशक एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावधी षष्टी सहस्राणामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे मंदवासरे मृग नक्षत्रे शिवयोगे विष्टी करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक दहा, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक अकरा आणि सोळा, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक दहा आणि सोळा, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक दहा, पंधरा आणि सोळा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक दहा आणि पंधरा, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक बारा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारचे बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत भद्रायोग असणार आहे. हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे शक्यतो या वेळेपर्यंत आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका, कारण त्यामध्ये आपल्याला अपयश येण्याची जास्त शक्यता आहे. संकष्ट चतुर्थी आहे मित्रांनो आज. मुंबई भागासाठी चंद्रोदय आहे रात्री आठ वाजून एक्केचाळीस मिनिटं.
यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता, पूजा मंदिरात किंवा घरी कशी करायची ती. मित्रांनो, रात्री दहा वाजून तीन मिनिट ते उद्या पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत घबाड योग असणार आहे. तर हा भले रात्री योग आलेला आहे, पण यामध्ये आपल्याला जे शक्य असेल महत्त्वाचे किंवा विशेष कामे ते करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळण्याची यात दाट शक्यता असते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी अकरा वाजून सहा मिनिटांपर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंतच आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर आपण करू शकता. अन्यथा तीच जर का आपली कर्मकांडे जर रखडली गेली, पुढे खंडित झाली तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचार करूनच सुरुवात करायची असते मित्रांनो धार्मिक मार्गामध्ये कधीही. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये दीड तासाच्या राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार. तेव्हा आपण शक्यतो या वेळेत महत्त्वाची व विशेष कामे करू नका. रेग्युलर जी कामे आहेत तीच आपण करावी. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.